यंदा पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग आला आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे. पुष्य नक्षत्र हे सगळ्या नक्षत्रामध्ये सगळ्यात श्रेष्ठ मानलं गेलं आहे आणि जेव्हा ते गुरुवारी येतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. ह्याचंच अवचित्त साधून आपल्याला ह्या गुरुवारी दत्तसेवा करायची आहे, महाराजांची सेवा करायची आहे. नेहमी आपण स्वतःसाठी सेवा करत असतो आणि आपल्या ज्या काही संसारिक अडचणी आहे त्याच्यातून मार्ग मिळावा, मुक्ती मिळावी म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. पण ह्यावेळेस ह्या पुष्य नक्षत्रावर आपण आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. मग तुम्ही स्वामींच्या ज्या काही सेवा आहेत, दत्त महाराजांच्या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता, पण ही सेवा तुमच्या पितरांसाठी असणार आहे. दत्त महाराजांना, आपल्या स्वामी महाराजांना हीच प्रार्थना करायची की ह्या पुष्य नक्षत्राच्या कालावधीमध्ये मी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा, भगवान विष्णूंची सेवा, गुरूंची सेवा, जी काही सेवा करणार आहे ती सगळी सेवा फक्त आणि फक्त माझ्या पितरांसाठी आहे. माझ्या पितरांना मुक्ती आणि तृप्ती मिळू दे, त्यांचा जो काही प्रवास आहे तो सुखकर होऊ दे म्हणून तुम्हाला सेवा करायची आहे. आता कुठली सेवा करायची तर ह्या संदर्भातली सविस्तर माहिती पूर्वक व्हिडिओ खाली दिलेल्या लिंकवर आहे. व्हिडिओ सविस्तर बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.